तर मैत्रिणींनो, याच्यात भरपूर असं गवत दिसू राहिले मला आज. बरेच दिवस झाले होते, मी 7-8-10 दिवस झाले होते कपाशीत आले नव्हते. त्यावेळेस जेव्हा आलते त्यावेळेस खूप बारीक बारीक होतं, पण आता जरा जरा मोठं दिसू राहिले. आणि मग असं वाटू राहिले की नाही जावं कुठं तर जायचं आहे तिकडं कामाला, नाही जावं, इथंच खुरपायला बसावं. पण आता नवीला जे आजच्या दिवस जाणं तर गरजेचं आहेच, तिकडं जावं तर लागणारच आहे. तर चला, तुम्ही बघितलंच कपाशीत गवत किती दिसतंय आणि बरेचसे दिवस झाले खुरपलेली पण आता, कारण आषाढी एकादशीच्या अगोदर 10-15 दिवस झाले होते खुरपून. पाऊस नव्हता म्हणून म्हणलं चट खुरपता येईन, चट खुरपता येईन. तिथून आल्यावर बघितली दिंडीतून तर एवढं काही गवत नव्हतं वाटत, पण आता गवत झालेलं आहे. तर उद्यापासून आपली इथं ड्युटी चालू करावं लागणार आहे. आज थोडंसं लवकर काम आवरलं, म्हणलं चला एक चक्कर मारून येऊ, कसं काय कपाशी कशी नाही बघून येऊ. कारण आता तिकडं कामाला असल्यामुळे ना इकडं यायचं थोडंसं कंट्रोल झालं आहे. कारण इकडं जर कामाला असलं तर माणूस चालता बोलता येता जाता रस्त्याला इथूनच जायचं असतं, रस्ता इथूनच आहे, त्याच्यामुळे येता जाता रस्त्याने दिसते. कधी कधी माणूस वावरात पण उतरून बघू शकतं, पण आता तिकडं कामाला असल्यामुळं हे नाही, पर्याय नाही त्याला. तर इथं बघा आजच्या दिवस आहे त्यांचं, तर मग जाऊ द्या, एका दिवसासाठी पण नाही येत म्हणायला बरं नाही वाटत. तर मग आजच्या दिवस जाते आणि उद्यापासून मग घरचंच खुरपावं लागणार आहे, कारण त्याला पर्याय नाही. आता गवत तर भरपूर झाले, पाऊस जर आला ना तर मग हालच होते. आणि मागच्या वेळेस पंचमीच्या टायमाला तुम्ही बघितलंच, एवढं गवत, इतकं गवत, इतकं दाट गवत होतं ना, तर खुरपिता खुरपिता माझे हाल झाले पार. आणि मी काय केलं, काय म्हणतात ना, देवाची आज्ञा मोडिल्यासारखं मी पंचमीच्या दिवशी पण आले थोड्या वेळ आणि ओललं होतं तर उपटून उपटून गवत घेतलं, पाळी घातली होती, मोकळं झालं होतं, पण पाऊस ढेपाळात गुंतलेलं पण मोकळं झालं आणि मग मी हे केलं. तर त्यावेळेस आहे ना पंचमीचं मग संध्याकाळी घरात नाग निघाला.
पोरं शाळेत नेऊन घालायला चालले. तर घरात त्यावेळेस छोटंसं बारीक पिल्लू निघलं होतं नागाचं. त्याच्यामुळं आठवण राहिली की ह्यावेळेस पंचमीच्या दिवशी खुरपायचं नाही, पण पंचमीच्या आधी जेवढं होईल तेवढं खुरपून घ्यावं लागणार आहे. नंतर राहिलेलं पंचमी झाल्यावर खुरपावं लागणार आहे. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला एक छोटासा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. तर इथं आमचं असंच हाशा मजाक चालली होती. तर बोलता बोलता थोडंसं आमचा विषय जरा भरपूरच काहीतरी लांबला होता, त्यामुळं मी पूर्णपणे बुक केलं आहे आणि आवाज बंद केला आहे सगळ्यांचाच, व्हॉइसवर घेतलं आहे, कारण नको काय होतं ना, एखाद्या गोष्टीवरनं बाकी सगळं हे लांबल्या जातं. त्याच्यामुळं कोणाचाच इथं आवाज घेतलेला नाही आहे मी याच्यामध्ये ब्लॉगमध्ये. तर घरच्या वावरात चक्कर मारून आल्यानंतर इथं आलो तर इथं पण वरून पाऊस टिप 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 चालू होता आणि आमचं पण इथं पण कपाशी खुरपायचं काम चालू होतं. तर यांची पण कपाशी खूप छान आहे, रोग नाही काय नाही आहे. कुठंतरी थोडं थोडं एक अर्ध्या ठिकाणी मवा दिसतोय, पण एवढा काय नाही. आणि आपली पण छान आहे, आपली चरबी कुठं मवा बिवा काही दिसत नाही. तर गप्पा अशा चालल्या होत्या ना की इतकं गप्पात मग्न झालेलो होतो, काही म्हणजे कुणाला कळलं सुद्धा नाही माझा ब्लॉग चालू आहे म्हणून. पण नंतर मी घरी आल्यावर तो ब्लॉग ऐकला तर म्हणलं नको, काय होतं ना थोड्याशा गोष्टीवरून मक्कार जास्त शेपूट लांबण्यापेक्षा काही गोष्टी न सांगितलेल्याच बऱ्या असतात, आहे का नाही? काय म्हणतात ना, झाकली मूठ तसं. त्याच्यामुळं मी म्हणलं नको, व्हॉइसवरच घेतलेलं परवडल. तर त्याच्यामुळं मी व्हॉइसवर घेतलं होतं. पात तर लागत आली होती पुढून ते नेमकं आमची इथं होती हनुमान टाकळीची जत्रा. तर पुढे ते बाबा गवत उपटीत होते, त्यांच्या वावरात गवत घेत होते. तर ते म्हणत होते जत्राला जायचं आहे, आवरा पटपट खुरपा. पण आमचं कसलं जत्रा आणि कसलं काय डोक्यात, आमच्या डोक्यात फक्त खुरपायचं आणि खुरपायचं. ते झालं पाहिजे, 2 दिवसात झालं पाहिजे किंवा 4 दिवसात झालं पाहिजे. कारण यांचं खुरपून झाल्याच्यानंतर आम्हाला आमच्या घरच्या वावरात खुरपायला जाणं लईच गरजेचं होतं. आणि पावसाची काही गॅरंटी नव्हती. पाऊस जर काय पाऊस एका दिवसात म्हणलं तर, एका तासात म्हणलं तरी पाणी पाणी करू शकतो, पण आपलं खुरपून होणं शक्य नव्हतं. म्हणून जत्राला जायचं पण आम्ही कॅन्सल केलं.
मधली फट्टीच आहे ना अशी लोक
मधली फट्टी
येऊ आम्ही सगळेजण मग.
कशाला?
खुरपायला.
तीन तर तुम्हाला मागे द्यायचे का मला आता?
मग आता तुला लय त्रास होत असला देऊ बाई आम्ही. काय रे, उद्या जाऊ आपण तिकडे.
मला आजच त्रास होत होता पण म्हणलं नको आता. मला काय माहिती आज शारदा तर यायचं आता.
मी आले म्हणून काय झालं?
मी आहे, तुम्ही कोणी दिसलेलं नाही आहे. तोंड वाकडे तिकडे करू नका, फक्त मी आहे त्याच्यात.
चालेल, आम्ही करतो पुढे.
जा, मी आले तुमच्या मागं मागं.
काही राहून द्या.
हे वावराला.
काय?
कॅनपाट काढायचंय, बारीक गवत नका खुरपू माझ्या.
अहो, पण कॅनपाट किती लांब नाही आता. आई तुझं लांबच आहे.
जास्त पैसा घेतलेले होते.
अर्ध वावर जास्त घेतलं गाडी.
मग ती पाच कोणाला मला ते
पाचच नाही मोजले. हा, जास्त घेतल्यामुळं बाजरी वरगडत नाही इकडून. किती घ्यायचं मग?
तुमच्या तुमच्या घ्या तुम्ही.
तिकडे मग काय गवत नाही मग. नाही घेतलं आम्ही वावरात.
नाही नाही, पण दोन चार
पात लागली आणि गवत टाकायचं का उचलून टाकायचं काम चालू होतं. तर आम्ही आलतो कडीला, गवत उचलून टाकलं पण आणि कडीला पण आलो. आणि ह्या शारदाताई आहेत त्या टाकत होत्या तिकडं. एक बाई म्हणजे राहिली होती पाठीमागं, त्या उचलीत होत्या अजून गवत. आणि वाऱ्याची झुळूक, पावसाचं वातावरण आणि की एकदम म्हणजे असं झाकाळलेलं वातावरण, तर वावरात खूपच असं छान वाटतं.
पाच होत्या तेवढ्याच आहेत, मग किती राहते?
पाच लई नाही रे.
हा, तेवढ्या तेवढ्या घेते बाई मी. मी काय बाजूला हलते तुम्ही याला कुठं फेकू का?
इथं टाकला ना ढिगल.
करते तसंच कर, तोकडं घाल.
गाळ्यात घालता येईन बाई तर.
घाला बरं.
उन्नी लागलं बाजरी काढायची.
<laughs> उन्नी लागलेली बाजरी काढायची. काय कुत्र्याची शाळा आहे हो, किती शाळा आहे कुत्र्याची. एखादी शाळा भरण अशी एवढी कुत्री जमा झाली तिथं. आणि आजचं वातावरण, काल एवढं पावसाचं वातावरण, पाऊस आला अचानक आणि आज बघा फ्रेश झाले. पण शांत वातावरण आहे, ऊन नाही काही नाही, असं भारी वाटू राहिले. पण लय शांत शांत झाले. कुत्र्याचं टोळकं काही जाय नाही. शेळ्या पडल्या चाऱ्यांवर खाण्याच्या ह्याच्यात. त्यांना आता कुत्र्याचं घेणं नाही काही नाही. मी आहे इकून उभा, त्याच्यामुळे त्यांची भीती गायब झालेली आहे. ते चरू राहिल्यात.